नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. ऐतिहासिक बालाजी किल्ल्यावर महादेवाचा गजर, हजारो शिवभक्तांची मांदियाळी. बालाजी किल्ला शिवमंदिर समिती व नाना पटोले भरत खंडाईत मित्रपरिवाराचे सौजन्य. हर हर महादेवाच्या गजरात Lakhani तालुक्यातील बालाजी किल्ल्यातील शिवमंदिरात महाशिवरात्रीला हजारो शिवभक्तांची मांदियाळी लागली होती. सकाळी आमदार नाना पटोले, भरत खंडाईत मित्रपरिवार व बालाजी शिवमंदिर समितीच्या सदस्यांनी महादेवाचा अभिषेक केला. पंचामृताने स्नान करीत नवे वस्त्र परिधान केले. भक्तिभावे सर्व शिवभक्तांच्या उपस्थितीत महाआरती पार पडली. यात्रेचे संयोजक भरत खंडाईत यांनी पुजाऱ्यांना वस्त्रदान करीत यथोचित सन्मान केला. Lakhani तालुक्यातील किटाडी मांगली येथील भीमसेन टेकडीवर निसर्गरम्य वातावरणात वसलेल्या बालाजी शिवमंदिरात आमदार नाना पटोले यांच्या सकारात्मक प्रयत्नांनी 2008 पासून महाशिवरात्री उत्सवास सुरुवात झाली. त्यानंतरची जबाबदारी जिल्हा मजूर संघाचे अध्यक्ष भरत खंडाईत हे बालाजी शिवमंदिर समितीच्या सहकार्याने सांभाळत आहेत. वर्षभर शिवमंदिरात धार्मिक अनुष्ठान पार पाडून मंदिरात सेवा देतात. त्या कार्याची जाण ठेवून भरत खंडाईत यांनी येथील पुजाऱ्यांना वस्त्रदान करीत यथोचित सन्मान केला. शिवभक्तांना कोणतीही अडचण येणार नाही याकरिता प्रशासनाने सुद्धा दखल घेतली. प्राथमिक आरोग्य केंद्र पोहरा अंतर्गत आरोग्यवर्धिनी उपकेंद्र किटाडीच्या वतीने आरोग्य सेवा पुरविण्यात आली. यावेळी आरोग्य वैद्यकीय अधिकारी सायली संजय डहारे, आरोग्य समुदाय अधिकारी शिल्पा मेश्राम, आरोग्य सहाय्यक DP Rathod, आरोग्य सेवक गणेश साठवणे, BH Meshram, आरोग्य सेविका विजू बावणे, मदतनीस छबिला कुंभारे सेवेत हजर होते. अत्यावश्यक सेवा म्हणून ॲम्ब्युलन्स सुद्धा हजर होते. आरोग्य शिबिर सुद्धा येथे लावण्यात आले होते. शिवभक्तांना दर्शनाकरिता पालांदूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील राऊत, वाहतूक पोलीस ओमप्रकाश दिवटे व इतर सहकाऱ्यांनी सेवा दिली. बालाजी शिवमंदिर हे भविष्यात महाराष्ट्रातील तीर्थस्थळांपैकी एक भव्य दिव्य तीर्थस्थळ म्हणून नावारूपास येतील. शासनाने याकरिता करोडो रुपये दिले असले तरी पुन्हा निधीची गरज आहे. रस्त्याची दुरावस्था कायम आहे. गडावर प्राथमिक सुविधांची आवश्यकता असल्याचे बोलले जाते.